मला माहिती आहे. तर मी पहिला प्रश्न विचारला त्याच्यावर कोणी स्टे घेतला का? असा कुठला स्टेही घेतलेला नाही असं मला कळलेलं आहे. प्राथमिक जे काय मी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्यावर सांगतो. जेव्हा स्टे घेतलेला नाही म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आठ वर्ष गेले, जर प्रशासन दडपणाखाली आहे त्या बिचारी जनतेने काय करावं? आठ वर्ष बंदीची मागणी झाली आहे, झाली होती, तरी देखील काही नाही. म्हणजे कोणाचं तरी त्याच्यामध्ये सपोर्ट असल्याशिवाय कोणी मालक असा वावरू शकत नाही. कोण कोण असतील काय असतील ते नंतर बघून घेऊ. आम्हाला कधीच कोणाचा फरक पडला नाही की समोर कोण आहे. गावाला न्याय मिळणार. आणि जर ह्याच्यामध्ये जर कोणी अजून मस्ती करायचा प्रयत्न केला तर कोणाला कोणालाही सोडलं जाणार नाही. आता खासदार सन्माननीय राणेसाहेब आहेत, महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे, तसंच सेंटरचंही अधिवेशन सुरू आहे. निकाल आम्हाला लवकरात लवकर लावायचा आहे आणि ह्या सगळ्यांचा जीव ह्याच्यातून मोकळा करायचा आहे, एवढंच फक्त या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
ज्या पद्धतीने सर ज्या पद्धतीने अ, ग्रामस्थांनी आता तुमच्याकडे समस्या मांडली, ही समस्या इथल्या स्थानिक आमदारांकडे दोन हजार बारापासून मांडली जाते.
कोणत्या प्रकारची कारवाई होणार आहे याच्यापुढे?
स्थानिक आमदार कुठेतरी कमी पडले असं तुम्हाला वाटतं का? कारण ते महायुतीमध्ये आहेत, त्यांनाही शक्य होतं सगळं.
ते कुठे पाठीशी घालते असं वाटतंय.
कोण मी कोण कमी पडलं कोण जास्त पडलं ह्या आर्ग्युमेंटमध्ये मी जाणार नाही. गावानी माझ्याकडे बघितलं, त्यांना असं वाटलं की हा सोडू शकेल म्हणून मला बोलवलं. आता प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं असेल, कोणीच केलं नाही असं माझं म्हणणं नाही, प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, पण कोणतरी माझ्यासारखाच लागतो काहीतरी वेडंवाकडं करायला आणि ते वेडंवाकडं हाच करू शकेल असा गावाचा कदाचित समज असेल म्हणून त्यांनी मला बोलवलं. आता काही करून त्यांना माहिती आहे nileshrane काही करेल, पण एकदा विषय हातात घेतला की तो सोडणार नाही आणि म्हणून आज मी इकडे आलो. कोणी काम केलं नाही असं मी म्हणणार नाही, प्रत्येकाने आपापले प्रयत्न केले असतील, मीही प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये यश येईल असं मला वाटतंय, कारण का आता सगळे विषय जवळ आलेले आहेत, शंभर टक्के आपल्याला याच्यातून यश येईल.
कोणत्या प्रकारची कारवाई होईल पुढे?
जसं मी तुम्हाला सांगितलं, पोल्युशन बोर्डाचा प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट वरती जाणार आहे, मंडळ अधिकाऱ्याला विचारलं, त्यांनी एक रिपोर्ट वरती पाठवायचं ठरवलं आहे, ते रिपोर्ट दोन दिवसामध्ये जाणार आहेत असं मला कळलेलं आहे. ॲग्रिकल्चर म्हणजे इकडे कृषी अधिकारी पण आलेले आहेत, जी काय भरपाई द्यायची आहे ती पंचनामा झाल्याशिवाय ती भरपाई देता येणार नाही. तर त्यांना मी आज तेच सांगायला आलो की तुम्ही अगोदर पंचनामे करा, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना भरीव अशी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण का ते कृषी विभागाचं काम आहे, शेतामध्ये पण पाणी घुसलेलं आहे. तर हे सगळे पंचनामे येणाऱ्या आठवड्याभरात, म्हणजे हे दोन्ही रिपोर्ट आणि तहसीलदार आणि प्रांत, जसं मी तुम्हाला बोललो, हे त्यांना फार महत्वाची कामं मुंबईमध्ये असतात, ते जागेवर नाही आहेत, त्यांना पहिले जागेवर आणावं लागेल, त्यांना जागेवर पहिला आणतो आणि मग त्यांच्याकडून जे काही रिपोर्ट जाणार आहेत तेही एकदा त्यांना विचारतो आणि येणाऱ्या आठवड्याभरात हे सगळं पिक्चर क्लिअर होईल, मी तुमच्या समोर हे मांडीन.